श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ अरळी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कर्नाटक सीमा क्षेत्र विकास प्राधिकरण बेंगलोर आणि श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ अरळी यांच्या संयुक्त विद्यमाने गडीनाड कन्नड संस्कृती उत्सव व कन्नड मराठी भाषा बंधुत्व कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या संमेलनाचे आज समारोप झाले. या समारोप कार्यक्रमाला हास्य सम्राट जवाहर मोरे यांनी विद्यार्थ्यांना खळखळून हसवले, तर रेणुका बागलकोटी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच कवी संमेलनात वेगवेगळ्या क्षेत्रातील कविता कन्नड, हिंदी, मराठी भाषामध्ये सादर केले. यावेळी गडीनाड कन्नड संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर राजशेखर मठपती, न्यासा मानव विकास संशोधन केंद्राचे प्राध्यापक रविकुमार सोलापुरे, संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गडीनाड भागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, Maharashtra चोवीस तास, मंगळवेढा.